बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
घर म्हणजे फक्त चार भिंती आणि छप्पर नाही, तर कुटुंबासाठीचं सुरक्षित आश्रयस्थान. पण अनेक ग्रामीण कुटुंबाचं हे स्वप्न आयुष्यभर अधुरच राहतं. जालना तालुक्यातील अंतरवाला गावातील पंडितराव सुळसुळे यांचंही आयुष्य असंच मातीच्या घरात जात होतं. पावसात ओलवणारं घर, गळकं छप्पर आणि असुरक्षितता. पण प्रधानमंत्री आवास योजनेमुळे त्यांचं पक्कं घर बांधण्याचं स्वप्न आता साकार होऊ लागलं आहे. सरकारकडून मिळालेल्या आर्थिक मदतीसोबतच स्वतःची मोलमजुरी, नातेवाईकांचा हातभार या सगळ्यांमुळे सुळसुळे कुटुंबाचं स्वप्न आता वास्तवात उतरतंय. चला पाहूया या योजनेमुळे ग्रामीण भागात कशी नवी आशा निर्माण होते.
जालना तालुक्यातील अंतरवाला इथल्या पंडितराव सुळसुळे यांचं कच्चं मातीचं घर होतं. पावसाळ्यात फुटलेल्या पत्र्यांमधून पाणी गळायचं, घरातलं सामान ओलं व्हायचं, घरात सरपटणारे कीटक घुसायचे. अशा परिस्थितीत आयुष्यात आपलं पक्कं घर होईल याची त्यांना शाश्वती नव्हती. जालना जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना चांगल्या प्रकारे राबू लागल्याने ग्रामीण भागात अंतरवाला गावातील पंडितराव सुळसुळे यांचं पक्क्या घराचं स्वप्न पूर्ण झालं. पंडितराव सुळसुळे यांना आतापर्यंत 3 हप्त्यात 1,15,000 रुपये बँक खात्यात जमा झाले असून लवकरच ते स्वतःच्या पक्क्या घरात राहायला जाणार आहेत. पक्क्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोलमजुरीमधून जमवलेली जमापुंजी, मित्र, नातेवाईक यांनी केलेल्या आर्थिक मदतीमुळे अखेर पंडितराव यांचं घर पूर्ण होत आहे. सरकारी आवास योजनेने खूप मोठं आर्थिक बळ मिळाल्याने पक्कं घर पूर्ण होऊ लागल्याने ते केंद्र सरकार आणि पंतप्रधान मोदींचे आभार व्यक्त करतात.
आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेतून एक घर बांधण्यासाठी एक लाभ भेटला. आमचं पहिलं घर खूप हे होतं, म्हणजे मातीचं होतं. आता आम्हाला त्या घरामध्ये राहण्याची सवय पडली होती, पण आता आम्हाला प्रधानमंत्रीच्या योजनेनिमित्त एक चांगलं घर भेटलं. माझे वडील खूप कष्ट करतात, शेतात राबतात आणि प्रधानमंत्रीमुळं आम्हाला एक छोटंसं घर राहायला भेटलं. त्यांचे मी आभार मानतो.
दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.